चालू करू का कोरडकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं बाहेर जेलमध्ये टाकून टाकलं गेलं पाहिजे पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे त्यांना सहकार्य केलं जात आहे आता कोर्टाने सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरडकर मुंबईमध्ये फिरत होते या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरडकरला पकडणं हे सोपं नाही पण त्याला इच्छाशक्ती लागेल आणि ती इच्छाशक्ती या सरकारकडे नाही कारण कोरडकर सोलापूरकर हे खासम खास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे म्हणून कुठे तरी त्या लोकांना पाठबळ दिलं जातं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजे महामानवांचा कितीही अवमान या दोन टुकार लोकांनी केला तरी सरकारमध्ये असणारे जे नेते ते याच लोकांना या टुकार लोकांना पाठबळ देतात असं दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल दादा कोरटकर यांचा जामीन जो आहे तो कोल्हापूर कोर्टाने रद्द केलेला आहे कोल्हापूर पोलीस समुर, जे आहे ते नागपूरला रवाना झाले सातत्यानं प्रशांत कोरटकर राहुल सोलापूरकर यांची वक्तव्य समोर समोर सामोरे येतात आणि दुसरीकडनं सत्ताधारांकडनं मात्र औरंगजेबाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला एक तुम्ही समजून घ्या की जे आज सरकारमध्ये नेते ते भाषण करत असताना नाहीतर निवेदन करत असताना काय म्हणतात की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे त्यांचे खास मंत्री अतिशय आक्रमक आणि वातावरण बिघडेल अशी भाषणं त्या ठिकाणी करतात नाही तर वक्तव्य करतात मीडियामध्ये जाऊन ते, ते बोलतात शिंदे साहेबांच्या पक्षाची लोक असू द्या भाजपच्या पक्षाची असू द्या म्हणजे जो तात्या विंचू सारखाचा तो प्रकार झाला की म्हणजे हे जे नेते छोटे जे वातावरण गरम करतात ते फक्त भाऊली आहे पण त्या भावलीच्या मुखातून बोलणार कोणतरी दुसरंच जे सत्तेतलं असं आपलं तिथं म्हणावं लागेल म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आमचे शेतकरी अडचणीत आहेत कष्टकरी अडचणीत आहेत युवा अडचणीत आहेत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते लोकांना हाताला काम पोटाला अन्न नाही आत्महत्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांपासून विद्यार्थ्यांच्या त्याच्याचबरोबर ते युवापासून शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत पण या सर्व गोष्टींकडे लक्ष जाऊ नये म्हणून मुद्दामून औरेगाईचा विषय त्या ठिकाणी काढला जातो माझं एकच मत आहे की ज्या ज्या मागण्या सामान्य लोकांनी केल्यात शेतकऱ्यांनी केल्यात कष्टकरी युवानी केलेल्या आहेत आम्ही सामान्य लोकांच्या बाजूने ज्या मागण्या इथं अधिवेशनामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल आणि लगेचच्या लगेच पूर्ण करणार असाल तर कुठलीही कबर असू द्या ती काढायला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊ तर सामान्य लोकांचे विषय जर सुटत असतील तर पण या विषयाकडे तुम्ही लक्ष न देता फक्त कुठेतरी तुमच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये होत आहे शेतकरी आंदोलन करत आहेत म्हणून फक्त वातावरण आणि लक्ष विकेंद्रीकरण करण्यासाठी जर तुम्ही औरंगजेबचा मुद्दा तिथं बाहेर काढत असाल तर खरंच हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे सोलापूरकर कोरेटकर कोशारी ही जी चिल्ली पिल्ली ते तुम्ही मुद्दा म्हणून पाळलेली लोक आहेत काहीतरी वक्तव्य हे लोक करतात त्यावेळेस तुमच्या ज्या संघटना आहेत पक्षाच्या संघटना सामाजिक संघटना तेव्हा त्या ते झोपतात आणि अचानक वरून आदेश आला की आता तुम्ही आंदोलन करा आक्रमक राहा दंगल आपल्याला घडवायची की तेव्हा ते, ते उठतात ते आणि बोलायला लागतात अह तुमच्यात हिंमत असेल ना ते आधी या कोरटकर आणि हा सोलापूरकर आणि त्या कोशारी असली जी चिली मिली तुम्ही पाळलेली ना त्यांना आधी मध्ये तुम्ही टाका सुरुवात तिथून पासून करा आणि मग महामानवांचा